नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो. बांधकाम कामगार असाल तर सगळी योजना ही तुमच्यासाठी असणार आहे. सर्व योजनाबाबत मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. तर बांधकाम कामगारांचे जेही लाभार्थी आहेत अशांकरता ह्या सगळ्या योजना फायदेशीर ठरणार आहेत मित्रांनो. चॅनलवरती या नवीन आला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. अशा संदर्भात आणखी महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर हा व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थितरित्या तुम्ही पाहून घ्या. जरी या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंट करून देखील विचारा, त्याचे उत्तर तुम्हाला देण्यात येईल. सर्व योजनाबाबत तुम्हाला याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगण्यात येणार आहे मित्रांनो. बांधकाम कल्याणकारी योजनामार्फत जेही लाभार्थी याच्यामध्ये सहभाग आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना ही योजना उपयुक्त ठरणार आहे मित्रांनो. लाभाच्या अर्जाकरिता योजनानिहाय आवश्यक कागदपत्रांचा तपशील देखील मी याच्यामध्ये सांगितलेला आहे. सविस्तर माहिती मी तुम्हाला या चार्टच्या द्वारे पुरवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ न पळवता व्यवस्थितरित्या पाहून घ्या मित्रांनो. तुम्हाला सगळं माहिती या तक्त्यामधून जेही बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी सगळी योजना याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलेली आहे. तर यामधील योजनेचा प्रकार पहा. याच्यामधील पहिला आहे शैक्षणिक सहाय्य योजना. तर याच्यामध्ये या योजनेसाठी नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना म्हणजे पहिली ते सातवी पर्यंत जे त्यांचे दोन विद्यार्थी आहेत म्हणजे दोन अपत्य आहेत त्यांच्यासाठी 2500 रुपये इतके मिळणार आहे. त्यानंतर 8वी ते 10वी साठी प्रत्येक वर्षी या तर हे शैक्षणिक अर्थसहाय्य म्हणून 5000 रुपये मिळणार आहे. तर या अर्जासाठी तुम्हाला करावयासाठी कागदपत्रे जे लागणार आहेत, मागील शैक्षणिक वर्षात 75% उपस्थित असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्या ज्या प्राथमिक शाळेमध्ये तुमचे मुले शिकत आहात तर 75% तुमची तिथे हजेरी असणं आवश्यक आहे मुलांचे. त्याच्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड तुम्हाला ते शाळेतूनच भेटून जाईल. तुमच्या मुलांचे आधार कार्ड देखील लागणार आहे, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड लागेल आणि अर्जदाराचा बँक पासबुक लागेल. नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांच्या इयत्ता 10वी ते 12वी पर्यंत ज्यांनाही 50% गुण मिळालेले आहेत अशांसाठी बघा मित्रांनो 10,000 रुपये तुम्हाला हे शैक्षणिक अर्थसहाय्य मिळणार आहे. तर यासाठी लागणारे कागदपत्र पहा, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड लागेल तुम्हाला आणि जिथे शिकत आहे त्या महाविद्यालयाचे ओळखपत्र म्हणून ते लागेल, पाल्याचे आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल आणि अर्जदारांच्या बँक पासबुकाची झेरॉक्स प्रत लागेल.
तर मित्रांनो, 10वी किंवा 12वीमध्ये 50% गुण मिळाल्याचे गुणपत्रिका देखील तुम्हाला यासोबत जोडावायचे आहे.
त्याच्यानंतर आहे पहा 11वी ते 12वीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी देखील 10,000 रुपये मिळणार आहे मित्रांनो. याला देखील कागदपत्रे सेम प्रकारचे लागणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी योजना पहा, पाल्यांना आणि पत्नीस किंवा पतीस पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्ष प्रवेश पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रत्येक वर्षी 20,000 रुपये मिळत आहेत मित्रांनो. तर यांच्यासाठी लागणारे कागदपत्रे पहा काय असणार आहे. महाविद्यालयाचे ओळखपत्र लागेल, पाल्य पत्नी किंवा पत्नीचे आधार कार्ड लागेल, रेशन कार्डचे झेरॉक्स प्रत लागेल, अर्जदारांच्या बँक पासबुकची देखील झेरॉक्स प्रत लागेल. त्याच्यानंतर पहा कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस किंवा पतीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता, म्हणजे जे हे वैद्यकीय म्हणजे डॉक्टराचे जे कोणते कोर्स घेत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी वर्षाला 1 लाख रुपये एवढे अनुदान भेटणार आहे मित्रांनो. अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता 60,000 रुपये इतके अनुदान भेटत आहेत मित्रांनो. याच्यासाठी लागणारे कागदपत्रे पहा काय लागणार आहे. शैक्षणिक चालू वर्षाचा बोनाफाईड देखील लागेल, महाविद्यालयाचे ओळखपत्र लागेल, पाल्य पत्नी किंवा पत्नीचे आधार कार्ड लागेल, शिधापत्रिका लागेल, अर्जदाराचे बँक पासबुकाचे झेरॉक्स प्रत लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर पहा दुसरी योजना आहे, कामगारांच्या पहिल्या 2 पाल्यांना पदवीकरिता प्रत्येक वर्षी 20,000 रुपये एवढे लागणार आहे. त्यानंतर पदव्युत्तर पदवीकरिता 25,000 रुपये येथे भेटत आहेत मित्रांनो. चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र लागेल त्यांना, महाविद्यालयाचे ओळखपत्र लागेल, पाल्याचे आधार कार्ड लागेल, शिधापत्रिका लागेल आणि अर्जदाराचे बँक पासबुकाचे झेरॉक्स प्रत, एवढेच कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत मित्रांनो. याच्यामध्ये प्रत्येक वर्षी तुमच्या मुलांना शैक्षणिकसाठी चांगले आर्थिक अनुदान येथे मिळत आहे मित्रांनो. याचा तुम्ही पुरेपूर संधीचा या लाभ घ्यावा मित्रांनो. त्याच्यानंतर पहा पुढचं जे आहे, कामगारांच्या पहिल्या 2 पाल्यांना संगणकाचे शिक्षण म्हणजेच MSCIT जे करत आहात त्याची शुल्क प्रती, MSCIT जे करत आहात तर तुम्ही ऍडमिशन घेतलेली ती पावती ठेवा आणि तुम्हाला किती पैसे लागलेले आहेत त्या पैशाची प्रत देखील तुमच्यासोबत ठेवा. तुमची MSCIT पूर्ण झाल्यानंतर ही जी प्रत आहे तुमचे पैसे जमा केल्याची प्रत, ते तुम्ही कामगार कल्याणमध्ये हे फॉर्म भरत असताना त्यासोबत जोडावायचे आहे मित्रांनो. तुमचे जेवढे पैसे गेलेले आहेत MSCIT सगळे तुम्हाला परत मिळत आहेत. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा, संगणकाचे शिक्षण MSCIT चे प्रमाणपत्र लागेल, MSCIT शुल्काची पावती तुमच्यासोबत ठेवायची आहे आणि पाल्याचा आधार कार्ड लागेल, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड लागेल, त्यानंतर अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत लागेल मित्रांनो. तर हे पण एक चांगली संधी आहे मित्रांनो, MSCIT देखील तुमची फ्रीमध्ये होऊन जाणार आहे. त्यानंतर आणखी दुसरी योजना पहा, नोंदीत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 जीवित अपत्यांच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी म्हणजेच जे महिला आहे त्यांच्या पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस 15,000 रुपये हे मिळत आहेत मित्रांनो. जर का तुमचे जे शस्त्रक्रिया झाले असेल, सिजर जे म्हणतात ते सिजर झाले असेल तर त्यांच्यासाठी 20,000 रुपये हे मिळतात पहा मित्रांनो. तर महत्वपूर्ण ही संधी आहे, जेही असे महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे मित्रांनो. याचा संधीचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. याच्यासाठी लागणारे कागदपत्रे पहा काय आहे. नैसर्गिक प्रसूतीसाठी अपत्याचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र लागेल, जे बाळ जन्म त्याचे जन्म प्रमाणपत्र लागेल. शस्त्रक्रियाद्वारे जर झाले असेल तर प्रसूतीच्या वेळेस अपत्याचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र लागेल व शस्त्रक्रियाद्वारे प्रसूती झाल्याचे वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र लागेल. जे तुमचे शस्त्रक्रिया केलेले आहेत त्या डॉक्टरांकडून तुम्हाला एक प्रमाणपत्र मिळतो, ते प्रमाणपत्र यासोबत जोडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड झेरॉक्स जोडायचं आहे आणि जे हे अर्ज करत आहेत त्यांचे बँक पासबुकाची झेरॉक्स प्रत त्याच्यासोबत जोडायचे आहे. तर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे 15,000 आणि 20,000चे. ही योजनाचे जे लाभ आहे हे अवश्य भेटत आहेत मित्रांनो. त्यानंतर दुसरी योजना पहा आहे, नोंदीत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये मिळत आहेत मित्रांनो.
एका सदस्यास केवळ एकदाच ही लाभ मिळत आहे आणि कुटुंबातील 2 सदस्यांपैकी मर्यादित असणार आहे. 2 सदस्यांपैकी कोणाला तरी एकाला हे 1 लाख रुपयाचं अनुदान भेटतं. तथापि आरोग्य विमा योजना लागू नसल्यास सदर योजनेचा लाभ अनुज्ञेय असेल. याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा. जिल्हा शल्य चिकित्सक अधिकाऱ्यांनी आजार असल्याबाबतचे दिलेले प्रमाणपत्र, निवडलेल्या कुटुंब सदस्यांचे आधार कार्ड लागेल, वैद्यकीय खर्चाची देयक म्हणजे तुमचे जेवढे खर्च झालेले आहेत त्याचे देखील खर्चाचे देयक तुम्ही सोबत ठेवायचे आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड लागेल, अर्जदाराचा बँक पासबुकचा प्रत लागेल. बस एवढेच कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. त्याच्यानंतर पती पत्नीचे पहिल्या मुलीच्या जन्मानंतर, ज्यावेळेस तुम्हाला पहिली मुलगी होईल त्याच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनासाठी शस्त्रक्रिया केल्यास, एकाच मुलीवर जर तुम्ही शस्त्रक्रिया केला तर अशा मुलीच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुम्हाला 18 वर्षापर्यंत त्या मुलीच्या नावे 1 लाख रुपये मुदत ठेवायची एवढी रक्कम मिळते मित्रांनो. याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा. पती पत्नीने पहिला मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याबाबतचे जे स्वघोषणापत्र म्हणजे तुमच्याकडे जे घोषणापत्र असतो तो घोषणापत्र लागेल. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाबाबतचे प्रमाणपत्र असणार आहे. निवडलेल्या मुलीचे आधार कार्ड लागेल आणि अपत्य जन्म नोंदणी प्रमाणपत्र, त्यानंतर शिधापत्रिका लागेल, अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत लागेल. बस एवढेच कागदपत्र तुम्हाला योजनेसाठी लागणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर पहा दुसरी योजना आहे, नोंदीत बांधकाम कामगारास 75% अपंगत्व आल्यास तुम्हाला वार्षिक हे 2 लाख रुपये अर्थसहाय्य दिलं जातं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत मित्रांनो. याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा. 75% अपंगत्व असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र, शिधापत्रिका लागेल, अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत इत्यादी कागदपत्रे योजनेसाठी लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरी योजना पहा, नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा बांधकामाच्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसास, जेही त्या बांधकाम कामगाराचे वारस आहेत त्यांना 5 लाख रुपये एवढे अनुदान भेटतो मित्रांनो. तर यासाठी लागणारे कागदपत्र पहा. ज्या बांधकाम कामगाराचे मृत्यू झाले त्यांचे असे मृत्यूचे प्रमाणपत्र लागेल, नामनिर्देशित म्हणजेच वारसाच्या बँक पासबुकाची झेरॉक्स प्रत, जे हे याच्या नंतर वारस जे लावलेले आहे त्यांचे झेरॉक्स प्रत बँक पासबुकची लागेल, नामनिर्देशित वारसदार व्यक्तीचे आधार कार्ड लागेल, पोलीस प्रथम खबरी अहवाल व पंचनामा लागेल. अशा कामाच्या ठिकाणी जर मृत्यू झाल्यास तिथला पंचनामा केलेला असतो पोलिसांकडून, तो पंचनामा देखील लागेल, तो सहजासहजी भेटून जातो. त्याच्यानंतर नामनिर्देशित व्यक्ती उपलब्ध नसल्यास वारस प्रमाणपत्र लागेल, याच्यासोबत जोडायचे तुम्हाला शिधापत्रिका. त्यानंतर पहा दुसरी योजना आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास अशांसाठी देखील 2 लाख रुपये हे मिळत आहेत मित्रांनो. याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा, मृत्यू प्रमाणपत्र लागेल, नामनिर्देशित वारसाच्या बँक पासबुकचे झेरॉक्स प्रत लागेल आणि वारसाच्या व्यक्तीचे आधार कार्ड लागेल. वारसाची व्यक्ती उपलब्ध नसल्यास वारस प्रमाणपत्र म्हणून असतो तो वारस प्रमाणपत्र लागेल, याच्यासोबत जोडायचे तुम्हाला रेशन कार्ड देखील लागेल मित्रांनो. बांधकाम कामगारांमध्ये जेही लाभार्थी आहे अशांसाठी गृह कर्जासाठी तुम्हाला याच्याकडून 2 लाख रुपये हे अनुदान भेटत आहे मित्रांनो. त्या 2 लाख रुपयासाठी लागणारे कागदपत्रे पहा काय काय असणार आहेत.
राष्ट्रीयकृत बँकेचे कमाल 10 वर्षांकरिता 6 लाखापेक्षा जास्त गृह कर्ज मंजूर पत्र असं लोन सँक्शन लेटर त्यांच्याकडून असतो, तो मिळून जाईल तुम्हाला, बँकेकडून मिळत असतो हा. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे सुरू आर्थिक वर्षाचे व्याज प्रमाणपत्र असतो, म्हणजे इंटरेस्ट सर्टिफिकेट हे त्यांच्याकडून मिळतं. त्यानंतर सदरच्या कर्जाच्या व्याजापोटी मंडळांकडून 2 लाख रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला नसल्याचे स्वघोषणापत्र, तुम्हाला असं स्वघोषणापत्र लिहायचं असतं की त्याच्या अगोदर कोणतेही कर्ज घेतलेलं नाही म्हणून असं तुम्हाला स्वघोषणापत्र करावं लागतं, तो असणार आहे. स्वतःच्या अथवा पती पत्नीच्या नावे यापूर्वी घर नसल्याचे प्रमाणपत्र असं देखील स्वघोषणापत्र लागेल. यापूर्वी माझ्या नावे कोणतेही घर नाही म्हणून असं तुम्हाला स्वघोषणापत्र लिहून द्यावं लागेल. त्यानंतर पती व पत्नीच्या नावे संयुक्त घर असल्याचा पुरावा देखील तुम्हाला लागेल. आणि त्याच्यानंतर गृहकर्जाच्या विम्याचे पत्र लागेल, शिधापत्रिका लागेल, अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत लागेल इत्यादी कागदपत्रे तुम्हाला गृहकर्ज निर्माणासाठी द्यावयाचे असतात. त्याच्यानंतर पहा दुसरी योजना आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा जर मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधी करता तर 10,000 रुपये तुम्हाला या कल्याणकारी मंडळामार्फत मिळत असतात मित्रांनो. तर याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा काय आहे, मृत्यू प्रमाणपत्र असेल, वारसदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत असेल आणि ज्या वारसदाराचे व्यक्तीचे आधार कार्ड लागेल. जर वारसदार नसेल तर असा एक तुम्हाला वारस प्रमाणपत्र असतो, तो वारस प्रमाणपत्र तर लागेल. त्यानंतर शिधापत्रिका तुम्हाला याच्यासोबत जोडायचं आहे. तर या योजनेसाठी एवढेसे कागदपत्रे लागणार आहेत. ते जेही नोंदणीत बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी जेवढ्याही लाभ मिळत आहेत ते सर्व लाभांची मी इथे यादी करून तुम्हाला इथे माहिती सांगत आहे मित्रांनो. नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या विधवा पत्नी असेल अथवा स्त्री कामगारांच्या विधुर पतीस 24,000 रुपये हे 5 वर्षाकरिता मिळत आहात. प्रत्येक वर्षी तुम्हाला 24,000 रुपये प्रमाणे असे 5 वर्षांकरिता मिळतात मित्रांनो. आणि यासाठी तुम्हाला प्रत्येक वर्षी अर्ज करावा लागणार आहे, प्रत्येक वर्षी 24,000 करिता. याच्यासाठी लागणारे कागदपत्र पहा काय असणार आहे, मृत्यू प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्राची प्रत, पती पत्नीच्या बँक पासबुकची प्रत, पती पत्नीचे आधार कार्ड, दोघांपैकी एकाचे आधार कार्ड लागेल आणि दोघांपैकी एकाचे बँक पासबुक लागत असतो मित्रांनो. त्याच्यानंतर शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड लागेल, इथे कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी योजना पहा, अपघाती नैसर्गिक जर मृत्यू झाला असल्यास नोंदीत कामगार लाभार्थींचे शव म्हणजेच जे मेले आहेत त्यांचे शरीर शववाहिनीद्वारे मूळ गावी पाठवण्यासाठी, दुसऱ्या जर एखाद्या गावी राहत असेल तर अशा गावी पाठवण्यासाठी ST महामंडळाच्या आगार प्रामुख्याने ज्या गावी राहत आहात तिथे पोहोचवण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही खर्च लागणार नाही. याच्यासाठी तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र लागेल, नामनिर्देशित वारसाच्या बँक पासबुकची प्रत लागेल, वारसाच्या व्यक्तीचे आधार कार्ड लागेल, राज्य परिवहन महामंडळाचे आगार व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य यांचे अंतर प्रमाणित करण्याचे प्रमाणपत्र असतो, तो तुम्हाला ST महामंडळाकडून मिळत असतो आणि शिधापत्रिका देखील त्यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर पहा सामाजिक सुरक्षा व अन्य योजना. तर याच्यामध्ये पहा नोंदीत बांधकाम कामगारांच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्तीसाठी तुम्हाला 30,000 रुपये येथे मिळत आहात. आता याच्यामध्ये वाढ केलेली आहे, जवळपास 50,000 रुपये पर्यंत तुम्हाला विवाहासाठी मिळत असतात मित्रांनो. याच्यासाठी लागणारे बघा कागदपत्रे काय लागणार आहेत. बांधकाम कामगारांचे पहिले विवाह असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र असणार आहे. ज्यांचेही तुम्ही लग्न लावून देणार त्याचे स्वयंघोषणापत्र असणार आहे, पहिले विवाह आहे म्हणून. विवाहाचे प्रमाणपत्र लागेल, पती किंवा पत्नीचे आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड झेरॉक्स लागेल आणि अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे नोंदणीत बांधकाम कामगारांसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना म्हणून 330 रुपये हे मिळतात. यासाठी लागणारे कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आहे कामगारांची प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणून हे 12 रुपयाचे असतात, त्यासाठी लागणारे कागदपत्र दिलेले आहे. त्याच्यानंतर नोंदणीत बांधकाम कामगारांच्या एका मुलीच्या विवाहाकरिता पहा, एक जर मुलगी असेल त्याच्यासाठी 51,000 एवढे अर्थसहाय्य इथे दिले जातात मित्रांनो. याच्यासाठी लागणारे कागदपत्रे देखील या साईडला दिलेले आहेत, सेम प्रकारे आहेत वरील सांगितल्याप्रमाणे. तर हे कागदपत्रे तुम्हाला या अनुदानासाठी जोडावायचे आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला बांधकाम कल्याणकारी मंडळ याच्यामार्फत जेही लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी याच्यातील सगळी योजनाची माहिती मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि इतरही तुमच्या मित्रमैत्रिणी व बांधकाम कामगार जेही असेल यांना व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत जाईन मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.